साहेब, तुम्ही आज राजीनामा दिले अशी माहिती आहे, काय नेमकं कारण राजीनामा?
हो, आज आमच्या प्रदेशाध्यक्षांचा दौरा होता संपूर्ण खेडपासून आणि मी त्यांची चिपळूणमध्ये भेट घेतली. खरं तर मी आठ दिवसापूर्वी त्यांच्याकडे विनंती केली होती की मला पदमुक्त करा म्हणून, कारण जी माझी मुलगी आहे शिवानी सावंत माने, तिने बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे मला वाटतं मागणी केली पक्ष उमेदवारीची नगराध्यक्ष पदाची, आणि अशा वेळी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अनेक वेळा मला तर पुढे महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहायला लागेल आणि तशा वेळी ते राहणं योग्य नाही असं मला स्वतःला वाटतं. आणि त्यामुळे नैतिकता म्हणून मी पार्टीचा आज जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा माननीय चव्हाण साहेबांकडे दिला.
आपला राजीनामा स्वीकारला का प्रदेश अध्यक्षांनी?
मी राजीनामा दिला, स्वीकारला की नाही मला नाही माहिती.
मग आता राजीनामा दिल्यावर आपण जिल्हाध्यक्ष पदावर कार्यरत राहणार नाही का?
नाही नाही, राजीनामा आता मी त्यांच्याकडे दिलाय, ते त्याच्यावर त्याच्यावर निर्णय घेतील त्यांचा. पण मी मला जे पटलं नाही, मला म्हणजे मनाला की बाबा आपण महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहायचं आणि तिथे आपली मुलगी दुसऱ्या पक्षाकडनं उमेदवारी मागते, अशा वेळी आपण आपल्या पार्टीमध्ये काय योग्य मेसेज देऊ शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की माझी भूमिका मला ती घ्यायलाच पाहिजे होती.
समजा तुमचा राजीनामा स्वीकारला नाही आणि समोरून मुलगी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेतून उभी राहिली तर तुमचं का- काय असेल काम?
समजायला उत्तर आता नाही माझ्याकडे काय, पण मी माझ्या राजकीय जीवनामध्ये फार वेळा नैतिकता बाळ बाळगलेली आहे प्रत्येक वेळी. असाच मी ज्यावेळी मला पटलं नाही तेव्हा मी माझी पा चार वर्ष शिल्लक होती नगरसेवक पदाची आणि उपनगरसेवक पदाची, त्यावेळी पण मी राजीनामा दिला होता. पद माझ्यासाठी असं काय फार मोठा आहे अशातला पण भाग नाही, पण मला भारतीय जनता पार्टीनं एवढं मोठं पद दिलं की ते पार्टीमध्ये वावरत असताना मला असं वाटायचं की खासदार आमदार यांच्यापेक्षा मला महत्व जास्त आहे. अशा वेळी ज्या पार्टीनं मला विश्वासानं हे पद दिलं त्या पार्टीबरोबर मी विश्वासघात करू शकत नाही. त्या पार्टीच्या पदाला कुठं हे होईल, कोणतं नावं ठेवेल आणि ते माझ्यामुळे नावं ठेवेल की पार्टीचा जिल्हाध्यक्ष असं असं करतोय, तर ते योग्य वाटत नाही. त्यामुळे माझ्या पार्टीच्या दृष्टीनं मी तो विचार केला की माझ्यापेक्षा माझी पार्टी मोठी आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला तो.
एक महिन्यासाठी तुमचा राजीनामा होल्डवर ठेवला आणि निवडणुका संपल्यावर चार जानेवारीला परत तुम्हाला कार्यरत केले तर घेणार का राज- अं, म्हणजे अं,
ते प्रदेशाध्यक्षांकडे मी राजीनामा दिला, मला नैतिकतेच्या दृष्टीने दिला, मला ते योग्य वाटत नव्हतं म्हणून मी दिला. माझ्याकडे राजीनामा काय मागितलेला नव्हता.
त्याच्यामुळे मी स्वतः स्वतः दिला आणि आठ दिवसापूर्वीच मी ऑलरेडी त्यांना कळवलं होतं.
पण राजीनामा दिला असला तरी अं, रवींद्र चव्हाण साहेबांचं असं म्हणणं वरच्या पातळीवर त्याबाबत
पण यापुढे युतीचं काम करणार?
हो,
चर्चा करेन आणि जरी तुम्ही राजीनामा दिला असला तरी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा आपण अजून आपण दिलेला नाहीये. आपलं पक्ष पक्ष सदस्यत्व कायम राहणार आहे.
नाही नाही, मी पक्ष सदस्य राजीनामा दिलेला नाही आणि मी सक्रिय सदस्य पण भारतीय जनता पार्टीचाच आहे.
मग तरी युतीचं आता काम करणार ना आपण?
मी काम करणार ना, पण ह्या बैठका ज्या आहेत आता आता जे युतीच्या जागा वाटपाच्या बैठका होतील किंवा अन्य काही गोष्टी होतील, ते काही सिक्रेट गोष्टी असतात. अशा वेळी पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी त्या बैठकीला बसणं ते योग्य नाही. अर्थात माझ्या जिल्हा माझ्या प्रदेशाध्यक्षांना माझ्यावर विश्वास होता की पार्टीमध्ये जे काय महायुतीची बैठक जरी झाली तरी राजेश सावंत बाहेर सांगणार नाही, परंतु ते मला योग्य वाटत नाही की आपली मुलगी दुसऱ्या पक्षाकडे उमेदवारी मागते आणि आपण महायुतीच्या बैठकीला बसणं. आणि आज अशी परिस्थिती आहे की महायुती झाली तर लगेच बैठका सुरू होतील, कारण फॉर्म भरण्याची तारीख पण सुरू झाली. आणि त्याच्यामुळे अशा वेळी आपण स्वतःला समजून घेतलं पाहिजे की बाबा हे आपण करतो हे योग्य नाही.
महायुती होईल का?
हा महायुतीचे संकेत आहेत.